मराठ्यांचं सध्या राज्यात आंदोलन नाही, मला एवढं माहिती आहे. मराठ्यांना मागणी करायचा अधिकार अवश्य आहे, नक्की आहे, त्याच्यात माझं दुमत नाही. पण अभियानात दरेकरांच्या सामील होऊन असेल तर ते आम्हाला मराठ्याला मान्य नाही, कारण मराठ्यांचं सध्या आंदोलन कुठंच राज्यात सुरू नाही. मराठ्यांचं आंदोलन राज्यात सुरू नाही म्हणजे याचा अर्थ असा होतो, मराठ्यांच्या आंदोलनात दरेकराला फडणवीसला फूट पाडायची आणि मराठ्यात मारामाऱ्या लावायच्यात किंवा मराठ्यांच्या आंदोलनात यांना दंगली घडवून आणायच्यात मराठ्यांच्याच हातानं. हे Darekar आणि फडणवीसांचं काम आहे. त्या पोरांना दोष देऊन उपयोग नाही, पण त्यांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. समाजाचे आंदोलन सध्या राज्यात सुरू नाहीत. ज्या ज्या त्यांना विचारायला मराठा समाज सक्षम आहे, त्याच्या मनगटात बळ आहे, तो मुंबईत जाऊन विचारेल.
पाटील, पण कोणाच्या दारात जाऊन असं कुठं झालं का यापूर्वी?
नाही नाही, मला त्याच्यावर बोलायचंच नाही. माझं म्हणणं काय की सध्या
आज मुद्दाम तुम्ही जसं म्हणला की, आता कुठलंही आंदोलन नसताना हे आंदोलन तर आहेच आहे, पण ते कुणाच्या दारात जाऊन आहे हे अजून वेगळं.
तुम्ही तुमच्या मनानं समाजाची असणारी वेदना सगळ्या पक्षाच्या दारात मांडली पाहिजे, पण समाजाचं आंदोलन राज्यात सुरू असल्या आता मराठा समाजाचं काहीच नाही.
पुन्हा एकाच
याचा अर्थ सध्या एकच आंदोलन सुरू आहे, ते म्हणजे दरेकरांनी रचलेलं षडयंत्राचं अभियान एवढं सुरू आहे, बाकी दुसरं काही नाही.
पुन्हा पुन्हा एकाच पक्षाच्या नेत्याच्या दारात.
तुम्ही कोणाकडे जा, तुम्हाला मराठा म्हणून शंभर टक्के तुम्ही जाब विचारू शकता, पण अभियान म्हणून नाही, कारण मराठ्यांचं सध्या कुठंच राज्यात आंदोलन सुरू नाही. मग मराठ्यांचं आंदोलन जर सुरू नाही तर याचा अर्थ हे आंदोलन Darekar घडतो घडतो कारण आंदोलन करणाऱ्याला मी दोष देत नाही. हे सगळं Darekar आणि Fadanvis हे मराठ्यांच्या आंदोलनाला डाग लावायचं काम करते, शांततेच्या आंदोलनाला. आणि तो जाहीर बोललेला आहे की आता आम्ही अभियान सुरू करतो, आणि हे अभियान त्यांनी सुरू केले मराठ्यांना बदनाम करायचं. पण आंदोलन करणाऱ्यांनी एक लक्षात ठेवावं, मराठ्यांचं आंदोलन राज्यात सुरू नाही. मराठा सक्षम आहे ज्या विचाराला मुंबईत जाऊन सक्षम आहे, तुम्ही समाजाच्या बाजूने राहावं ही त्यांना माझी विनंती. मी त्यांना विरोध केला नाही किंवा त्यांना वाईटही बोललो नाही, फक्त त्यांना एकच विनंती, समाजाच्या बाजूने तुम्ही राहावं. शेवटी इच्छा तुमची, अभियानात राहून काम करायचं का समाजाच्या बाजूने करायचं, कारण समाजाचं आंदोलन सध्या बंद आहे. याचा अर्थ होणारे आंदोलन हे दरेकरांचे आहेत, कोकणातल्या एका नेत्याचे आहेत, फडणवीसांचे आहेत होणारे आंदोलन, आणि हे मराठ्यांना बदनाम करण्यासाठी आणि आरक्षण न मिळवून देण्यासाठी ज्या विचाराला मुंबईतच काय दिल्लीच्या तख्तावर बसून विचारण्याची ताकद मराठ्यात आहे. हा
आता हा प्रकार त्यातलाच आहे काय?
Darekar Darekar अभियान असू शकतं, कारण आता समाजाचं आंदोलन सुरू नाही ना.
मग आता त्यांना मराठ्यात दंगली काढायच्यात, मराठ्यात फूट पाडायची. सध्या मराठ्याचं आंदोलनच नाही, त्यांनी मराठ्यांच्या बाजूने राहावं. मराठा सक्षम आहे जाब विचारायला. मुंबईत जाऊन विचारू शकतो आणि दिल्लीत बी जाऊन विचारू शकतो, कोणाच्या गचुऱ्याला धरून विचारू शकतो जॉब आपण करतोय. म्हणजे हे अभियान असू शकतं अशी माझा शंभर टक्के अंदाज आहे. कारण Darekarांच्या म्हणून दाखवलेलं आहे, मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार नाही, मी देवेंद्र फडणवीसच्या बाजूने राहणार, कारण त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे सध्या देवेंद्र फडणवीसांचा विचाराचा. त्याच्यामुळे तो मराठ्यात फूट पाडणार, मराठ्यात आंदोलन मारामाऱ्या लावणार, ते बिचारे पोरं समाजापुढं बदनाम करणार, ह्यो सुद्धा त्याचा डाव आहे. समाज बदनाम होणार नाही, समाजाचं आंदोलन बदनाम होणार नाही. जसं इथून पाठीमागे त्यांनी क्रांती मोर्चाचे तीन मोर्चे केले आणि त्या पोरांना बदनाम केलं, तसंच ह्यो मराठ्यांच्या आंदोलनाच्या विरोधात उभा करून आंदोलन मराठ्यांकडूनच आणि त्याच पोराला बदनाम करीत. पण त्या पोराच्या हातातून त्यावेळेस वेळ गेलेले असणारे ते बदनाम झालेले असतील. त्याच्यामुळे समाजाच्या बाजूने सगळ्या पोरांना राहावं, समाज सक्षम आहे ज्या विचारायला आणि सगळ्या पक्षातल्याला विचारायला त्यांच्या मनगटात दम आहे मराठ्यांच्या. हे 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 पूर्ण काम असू शकतं, शंभर टक्के असू शकतं. आता आम्ही त्याच्या माहित्या घेणार ना, आम्ही थोडं सोडणार आहे, आम्ही माहित्या घेणारच ना. Darekar अभियान सुरू झालं, Manoj Jarangeंना उघडं पाडायला बदनाम करायला Darekarांचं Fadnavisांचं अभियान सुरू झालं. कारण मी त्यांना मॅनेज होत नाही, मी त्यांना फुटत नाही, मी त्यांच्या पैशाला मोजीत नाही, त्यांचे पैसे घेत नाही, त्यांचे पद घेत नाही. मग काय करायचं तर याला काही जण हाताखाली धरून बदनाम करायचं मला आणि समाजापासून लांब करायचं. जर मी बदनाम नाही झालो आणि मी जर असाच राहिलो तर मी मराठा समाजाला मोठं केल्याशिवाय शांत बसणार नाही. ह्यो त्यांना पडलेल्या सगळ्या भाजपाच्या मंत्र्यांना धाक आहे, त्याच्यामुळे त्यांनी हे सुरू केलं.